छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र सोयगाव तालुका हा अतिदुर्गम आणि डोंगरी भागातील तालुका असून इथे वीज पुरवठ्याच्या गंभीर समस्या आहेत विशेषतः साळुद बारा सर्कल हा बुलढाणा आणि जळगाव जिल्ह्याला लागून असल्यानं सध्या येथील गावे बुलढाणा आणि जळगाव जिल्ह्यातून वीज घेतात मात्र या जिल्ह्यामध्ये वीज टंचाई मात्र या जिल्ह्यात वीज टंचाई निर्माण झाली आहे आणि जामठी परिसरातील चार गावे वीज वंचित राहत आहे या समस्येवर तोडगा काढण्यासाठी भाजप अल्पसंख्याक का प्रदेशाध्यक्ष मुलतानी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन सादर करून तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे मुलतानी यांनी निवेदनामध्ये मागण्या मांडलेल्या आहेत की फरदापूर ते सावळ बारा येथे नवीन तेहतीस केवी वीज वाहिनी टाकावी रवळा येथे तेहतीस केवीचे नवीन उपकेंद्र मंजूर करावे येथे तेहतीस नवीन उपकेंद्र मंजूर करावे या कामांना मंजुरी मिळाल्यास सोयगाव तालुक्यातील शेतकरी आणि नागरिकांना अखंडित वीज पुरवठा मिळून शेती शिक्षण आणि दैनंदिन जीवन सुलभ होईल असा विश्वास यांनी व्यक्त केलाय <स्वेगाव> न्यूज महाराष्ट्रासाठी रहीम पठाण सोयगाव